उन्हाळ्यातील सूर्यप्रकाशाची साठवण होणार आहे. यूपीएसवर सरकारने मोठी अपडेट दिली आहे. धारावी मल्टी-मॉडेल ट्रान्झिट हब एमएमआरडीए विकसित करणार आहे. शेख हसीना यांच्यावर युनुस यांनी पहिला मोठा यू-टर्न घेतलाय. एअर इंडियाच्या बोईंग विमानांना स्थगिती देण्याची मागणी केली आहे. पृथ्वी शॉने मुंबई क्रिकेटला रामराम केलाय. प्रेमात अनलकी असलेल्या सलमानने कबुली दिली आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 24 जून, वार मंगळवार. तुम्ही ऐकत आहात देशातील नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे IIT मुंबईतील एका नव्या संशोधनाची. उन्हाळ्यातील मुबलक प्रमाणात मिळणाऱ्या सूर्यप्रकाशाची साठवणूक करून ते हिवाळ्यात अत्यंत कमी तापमानाच्या काळात वापरता येईल अशा प्रकारचं नवं संशोधन IIT मुंबईतील संशोधकांनी केलंय. या संशोधनामुळे हिवाळ्यात अत्यंत कमी तापमान असलेल्या हिमालयासोबतच लेह, लडाख आदी भागातील नागरिकांना खूप मोठा लाभ होणार आहे. IITतील मेकॅनिकल इंजिनिअरिंग आणि रसायनशास्त्र विभागाच्या संशोधक प्राध्यापकांनी हे संशोधन केलंय. यासाठी नुकताच एक संशोधन पेपरही सादर करण्यात आलाय. या संशोधनातून पहिल्यांदाच रसायनशास्त्राच्या मदतीने सूर्याचं ऊन देखील वर्षभरासाठी साठवून ठेवणं शक्य होणार असल्याचं म्हणणं आहे. IITतील संशोधकांनी साधारणपणे 500 किलोवॉट तास पुरेल इतकी ऊर्जा साठवणाऱ्या मॉड्यूलची रचना केली. यातून हिमालयातील एका लहान घराला 4 महिने उबदार ठेवण्यासाठी इतकी ऊर्जा पुरेशी ठरेल. ही संपूर्ण प्रणाली परिवर्तन सुलभ भागांनी बनलेली असून वाहतूक करण्यास व वापरण्यास सोपी आहे. या संशोधन प्रकल्पाच्या अभ्यासाचे प्रमुख डॉक्टर संदीप कुमार सहा म्हणाले, यातला प्रत्येक संचयक हा साधारण 2 LPG सिलेंडरच्या आकाराचा आहे. शिवाय सहज वाहून नेता येण्यासाठी त्याची विशेष रचना केली आहे. सौर स्थानकांवर यांना रिचार्ज करता येऊ शकतं. गुजरात किंवा राजस्थानसारख्या तीव्र उन्हाळी भागांमध्ये हे सिलेंडर रिचार्ज करून हिवाळ्यापूर्वी ट्रकने हिमालयातील देशात पोहोचवणं देखील शक्य आहे. या संशोधनाच्या वापरासाठी ही प्रणाली विस्तृत करण्यापूर्वी आणखी काही अडचणी दूर करणं आवश्यक आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर उष्मा रासायनिक ऊर्जा साठा वापराचे प्रयोग केवळ जर्मनीसारख्या ठिकाणी व तेही मर्यादित विस्तारासह झालेत. भारतात या प्रणालीच्या वापराची चाचणी अद्याप झालेली नसून त्याचा सुरुवातीचा खर्च डिझेल शेगडीच्या तुलनेत अधिक असल्याचं सांगण्यात आलं.
दीर्घ आणि तीव्र हिवाळा असलेल्या हिमालयातील प्रदेशांसाठी हे तंत्रज्ञान एक शाश्वत पर्याय देईल. यात देशातील स्थानिकांना थंडीत उबदार वातावरण तयार करण्यासाठी फारसे शाश्वत पर्याय उपलब्ध नाहीत. त्यांना बहुतांशी डिझेल किंवा लाकूड जाळून गरमी निर्माण करावी लागते. अशा स्थितीत बरेच महिने ऊर्जा संचय ठेवण्याची क्षमता असलेली उष्मा रासायनिक साठवण या देशांसाठी विशेष उपयुक्त ठरेल. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे राष्ट्रीय पेन्शन प्रणालीची. राष्ट्रीय पेन्शन प्रणाली अंतर्गत केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सुरू केलेल्या युनिफाईड पेन्शन योजनेत सामील होण्यासाठी 30 जून 2025ची अंतिम मुदत 30 सप्टेंबरपर्यंत वाढवण्यात आली आहे. सरकारने दिलेली ही दुसरी मुदतवाढ आहे. 1 एप्रिल 2025 पासून अधिकृतपणे लागू होणाऱ्या UPS मध्ये NPSच्या विद्यमान तरतुदींप्रमाणे निवृत्तीनंतर निश्चित मासिक पेन्शन देण्याची तरतूद आहे. वित्त मंत्रालयाच्या वित्तीय सेवा विभागाने 24 जानेवारी 2025 रोजी UPS बाबत एक अधिसूचना जारी केली होती. केंद्रीय नागरी सेवा नियम 2021 नुसार निवृत्ती आणि मृत्यू ग्रॅच्युइटीसह वाढीव निवृत्ती लाभ प्रदान करण्याचे या योजनेचे उद्दिष्ट आहे. अर्थ मंत्रालयाने एका निवेदनात म्हटलं आहे की ही अंतिम मुदत वाढवण्यासाठी विविध भागधारकांकडून विनंत्या प्राप्त झाल्या होत्या. हे लक्षात घेऊन केंद्राने UPS निवडण्याची अंतिम तारीख 3 महिन्यांनी वाढवून सप्टेंबर 2025 पर्यंत करण्याचा निर्णय घेतलाय. UPS त्या केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना लागू होतं जे राष्ट्रीय पेन्शन प्रणालीच्या कक्षेत येतात. 1 जानेवारी 2004 रोजी लागू केलेल्या NPS अंतर्गत हा पर्याय निवडतात. 23 लाख सरकारी कर्मचारी UPS आणि NPS यांपैकी एक निवडण्याचा पर्याय वापरू शकतात. जानेवारी 2004 मध्ये संपलेल्या जुनी पेन्शन योजना अंतर्गत कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर त्यांच्या शेवटच्या मूळ पगाराच्या 50% रक्कम पेन्शन म्हणून मिळत असे. UPSच्या कार्यान्वित होण्याची प्रभावी तारीख 1 एप्रिल 2025 असेल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखालील केंद्रीय मंत्रिमंडळाने 24 ऑगस्ट 2024 रोजी UPSला मंजुरी दिली. OPSच्या विपरीत UPS हे अंशदान स्वरूपाचे आहे, ज्यामध्ये कर्मचाऱ्यांना त्यांच्या मूळ पगाराच्या 10% आणि महागाई भत्त्याचे योगदान द्यावे लागेल, तर नियोक्ता 18.5% योगदान देईल. अंतिम पेमेंट त्या निधीवरील बाजारातील परताव्यावर अवलंबून असते. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे धारावीची. धारावीसह संपूर्ण मुंबईच्या वाहतुकीला चालना देण्यासाठी राज्य सरकारने धारावी मल्टीमॉडेल ट्रान्झिट हब उभारण्याचा निर्णय घेतलाय. त्यानुसार सदरचे मल्टीमॉडेल विकसित करण्यासाठी सरकारने नोडल एजन्सी म्हणून MMRDAची नियुक्ती केली आहे. नागरी वाहतूक प्रणालीला चालना देण्यासाठी राज्य सरकारने धारावी मल्टीमॉडेल ट्रान्झिट हब उभारण्याच्या दृष्टीने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललंय.
धारावी मल्टी मॉडेल ट्रान्झिट हब अंतर्गत उपनगरीय रेल्वे, मेट्रो, बुलेट ट्रेन अशा वेगवेगळ्या वाहतुकीच्या सुविधा असणार आहेत. त्यासाठी नोडल एजन्सी म्हणून MMRDAला NHSRCL, MMRCL, Chhatrapati Shivaji Maharaj आंतरराष्ट्रीय विमानतळ, बेस्ट, मध्य आणि पश्चिम रेल्वे आदी महत्त्वाच्या संस्थांमध्ये समन्वय साधून रेल्वे, मेट्रो, विमानतळ आणि बस सेवा यामध्ये समन्वय साधण्याचं काम करावं लागणार आहे. दरम्यान या प्रकल्प अंमलबजावणीसाठी प्रथमतः MMRDA एक व्यावसायिक संस्था नियुक्त करणार आहे. ती या प्रकल्पाचे सविस्तर शास्त्रीय अभ्यास व संरचनात्मक आराखडा तयार करणार आहे. त्याबाबतची प्रक्रिया लवकरच सुरू केली जाणार आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे मोहम्मद युनुस यांची. बांगलादेशातील सत्ता पालटानंतर पहिल्यांदाच मुख्य सल्लागार मोहम्मद युनुस यांनी पदच्युत पंतप्रधान शेख हसीना यांच्याबाबत मोठा यू-टर्न घेतलाय. युनुस म्हणाले की शेख हसीना आवामी लीग 2026च्या निवडणुकीतही लढू शकतात. आवामी लीगवर तात्पुरती बंदी घालण्यात आली आहे. शेख हसीना यांचा पक्ष निवडणूक लढवणार की नाही हे निवडणूक आयोगाला ठरवायचं आहे. निवडणूक आयोग पूर्णपणे स्वतंत्र आहे आणि निवडणुकांच्या घोषणेनंतर निर्णय घेता येईल. लंडनमधील या करारानंतर युनुसवर पक्षपातीपणाचा आरोप होतोय. त्यांच्याच अनेक लोकांनी युनुस विरुद्ध आघाडी उघडली आहे. शेख हसीना यांच्यावर असा यू-टर्न घेऊन युनुस आपली प्रतिष्ठा वाचवण्याचा प्रयत्न करत असल्याचं बोललं जात आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे एअर इंडियाच्या बोईंग विमानाची. अहमदाबाद विमान अपघातानंतर सर्वोच्च न्यायालयात एक याचिका दाखल करण्यात आली आहे. या याचिकेत सुरक्षा ऑडिट होईपर्यंत एअर इंडियाच्या बोईंग विमानाची सेवा स्थगित करण्याची मागणी करण्यात आली आहे. अपघात आणि प्रलंबित देखभाल प्रकरणे लक्षात घेता सर्वोच्च न्यायालयाने 2 आठवड्यांच्या आत सुरक्षा ऑडिट होईपर्यंत एअर इंडियाच्या बोईंग विमानाचं ऑपरेशन स्थगित करण्याचा आदेश जारी करावा, ही याचिका सर्वोच्च न्यायालयाचे वकील अजय बन्सल यांनी सर्वोच्च न्यायालयात दाखल केली आहे. याचिकाकर्त्याने केंद्र सरकार, DGCA, air India आणि bureau of civil aviation security यांना प्रतिवादी बनवलंय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. धडाकेबाज फलंदाजीची शैली असलेल्या पृथ्वी शॉने मुंबई क्रिकेट सोडण्याचा निर्णय घेतलाय. इतर राज्यातून खेळण्याची संधी आपल्याला मिळत असून ना हरकत प्रमाणपत्र देण्याची विनंती त्याने मुंबई क्रिकेट संघटनेला केली आहे. गेल्या मोसमात काही मर्यादित षटकांच्या सामन्यात खेळण्याची संधी शॉला मिळाली होती, पण शिस्तभंगामुळे त्याची रणजी सामन्यांसाठी निवड करण्यात आली नव्हती. पृथ्वीने आपल्या पत्रात मुंबई क्रिकेटचे आभार मानलेत. मुंबई संघात आपल्याला संधी दिल्याबद्दल ऋणी असल्याची भावना त्याने व्यक्त केली आहे.
पॉडकास्टची शेवटची बातमी आहे सलमान खानची. बॉलिवूडचा भाईजान म्हणून ओळखला जाणारा सलमान खान नेहमीच आपल्या वैयक्तिक आयुष्यामुळे चर्चेत राहिलाय. एका शोमध्ये सहभागी होत सलमानने आपल्या लव्ह लाईफविषयी धक्कादायक कबुली दिली आहे. सलमानने स्पष्टपणे सांगितलं की मी प्रेम प्रकरणांमध्ये अत्यंत अनलकी होतो. फक्त 3-4 मुलींशीच माझं रिलेशनशिप होतं, तेही अनेक वर्ष चाललेलं होतं. मी आजच्या पिढीसारखा सतत नवे संबंध ठेवणारा नाही. सलमानची ही कबुली जितकी स्पष्ट आहे तितकीच ती अनेक जुन्या गोष्टींची आठवण करून देणारी आहे. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.